जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पशुपालनातील सर्वात मोठी समस्या जी की प्रत्येक गोठ्या गोठ्यात आहे आणि प्रत्येक पशुपालकाला भेडसावत आहे ती म्हणजे mastatis किंवा स्तनदाह किंवा आपण त्याला दगडीसुद्धा म्हणू शकतो. याला कमीत कमी उपचारात कसा लवकरात लवकर प्रतिबंध किंवा यातून कसं आपल्या जनावरांना बरं करता येईल याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती घेणार आहोत. mastatis म्हटलं तर पहिलं तर आपल्या गायचं दूध कमी होतं, दुसरी गोष्ट तिची इम्युनिटी ढासळते आणि तिसरी आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपलं आर्थिक नुकसान होतं. आणि त्यातनंही पुढे जाऊन म्हटलं तर आपल्या गायचं दूध कमी होतं आणि तिचं दूध पूर्ववत म्हणजे पहिल्यासारखं येण्यासाठी कमीत कमी 2-3 दिवसाचा काळ जातोच. पण एवढं करून सुद्धाही तिचं दूध पहिल्यासारखं येईल याची काय गॅरंटी नसते. आणि म्हणूनच आज मी माझ्या पशुपालक मित्रांसाठी एक असा फॉर्म्युला घेऊन आलो आहे की त्याच्या वापराने आपण घर बसल्या आपल्या जनावरांचा कसलाही आणि कुठल्याही प्रकारचा mastatis कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेमध्ये नीट करू शकतो आणि जो आपला होणारा आर्थिक तोटा आहे तो टाळू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की तुम्हाला या व्हिडिओमध्ये mastatis विषयी संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण मॅनवेट कंपनीच्या Mastienza capsules आणि वेटमस DS bolus याचा वापर करून जनावरांमधील कसल्याही प्रकारचा म्हणजे क्लिनिकल असो किंवा सब क्लिनिकल असो किंवा क्रोनिकल असो, अशा कोणत्याही पद्धतीचा mastatis असो, तो या दोन्ही गोळ्यांच्या मदतीने आपण घरबसल्या कसा ठीक करू शकतो याविषयी संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण आपल्या गायींचं दूध व्यवस्थित काढतो, पण जेव्हा आपण दुसऱ्या वेळेला धार काढायला जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या गायची कास सुजलेली आहे. मग आपला शेतकरी विचार पडतो की हे कसं काय झालेलं असतं. तर कधी कधी तिचं दूध अपूर्ण राहिल्यामुळं किंवा आपल्या गायीनं पाना चोरण्यामुळं, त्याचबरोबर समजा जर आपली गाय शेणात बसली असेल किंवा मुतारीमध्ये बसली असेल तर त्यामध्ये ही बॅक्टेरिया सडांमधून प्रवेश करून आपल्या गायींना mastatis होऊ शकतो. तर अशामध्ये काय होतं, तर आपल्या गायीला कासाला आलेली सूज किंवा तिच्या सडातून ज्या गाठी येतात तर आपला शेतकरी काय करतो की जवळच्या डॉक्टरांना आपल्या बोलवतो, त्यांच्याकडून ट्रीटमेंट करून घेतो किंवा जवळच्या मेडिकलमध्ये जाऊन काय ट्यूब आणतो आणि त्या सडांमध्ये सोडतो. पण अशामध्ये काय होतं तर आपल्या गायला हा तात्पुरत्या स्वरूपात फरक पडतो आणि पुन्हा 2 ते 3 दिवसानंतर कधी कधी गायचा तो सड सोडून दुसऱ्या सडाला असं रिपीट असं mastatis होतो. तर अशामध्ये आपला शेतकरी वैतागतो, कारण की यामध्ये त्याचा आर्थिक तोटा खूप झालेला असतो. तर अशामध्ये जर वारंवार जर आपल्या गायींना जर रिपीट mastatis होत असेल तर यामध्ये आपण गायींच्या सडांमध्ये टुबा न सोडता, कारण की टुबा कंटिन्यू सोडल्यामुळे आपल्या गायींचं कधी कधी दूध कमी होऊ शकतं. तर अशामध्ये आपण आपल्या गायींना या Mastienza capsules आणि त्याचबरोबर या वेटमस DSच्या बोलस ह्या जर दिल्या तर आपल्याला यामध्ये चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तसेच समजा आपल्या गायला क्रोनिकल mastatis झालेला आहे, म्हणजे थर्ड स्टेजमधला mastatis झालेला आहे, म्हणजे की आपल्या गायच्या सडातून डायरेक्ट पाणीच यायला सुरुवात होते.
तर अशामध्ये आपला शेतकरी खूप घाबरतो आणि त्याला भीती पडते की आपल्या गायचा सड बंद होतोय काय. तर अशामध्ये सुद्धा आपण Mastienza capsules आणि वेटमस DS या बोलसचा वापर करून आपल्या गायींमध्ये कसल्याही प्रकारचा क्रोनिकल जो mastatis आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या गायच्या सडातून पाणी येत आहे, तर ते बरं करण्यासाठी आपण जी महागडी ट्रीटमेंट देतो त्याचबरोबर आपण जर या Mastienza कॅप्सूलचा रेग्युलर वापर केला तर आपल्या गायींमधील हा कसल्याही प्रकारचा क्रोनिकल mastatis बरा होऊ शकतो. साध्या भाषेत सांगायला गेलं तर समजा आपण आजारी पडलो, आपण डॉक्टरांकडे जातो, तर डॉक्टर आपल्याला एक दिवस ट्रीटमेंट देतील, 2 दिवस देतील, पण ते आपल्याला कधी कधी 4 ते 5 दिवस कंटिन्यू एक कोर्स देतात गोळ्या खाण्याचा. तर त्या प्रकारे वेटरनरीमध्ये पहिल्यांदाच अशा टॅबलेट्स अवेलेबल आहेत आपल्याकडं की त्याच्या वापराने आपण गायींमधील क्रोनिकल म्हणजे अगदी पाणी जरी येत असेल तर तेही बरे करण्यासाठी या Mastienza कॅप्सूलचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपली पहिला पाडी आहे आणि ती व्यायला झालेली आहे आणि समजा तिच्या कासेतून विण्या अगोदर दूध गळत असेल तर कधी कधी अशा पाड्यांना चिकाची दगडी होण्याची शक्यता असते. समजा जर तिला चिकाची दगडी झाली तर 99.99% किती महाग ट्रीटमेंट दिली तर ती दगडी बरी होण्याचे चान्सेस कमी असतात. तर अशामध्ये आपण या Mastienza कॅप्सूलचा जर वापर केला तर कसल्याही प्रकारची चिकाची दगडी असेल तर ती आपल्याला 2 ते 4 दिवसामध्ये कव्हर झालेली बघायला मिळते. त्याचबरोबर आपली दुसऱ्या तिसऱ्या व्यताची गाय आहे आणि ती गाभण आहे, तर कधी कधी आठवताना काय होतं तर आपल्या पशुपालकाकडून काही चुका होतात आणि तिचं कासेमध्ये तसंच दूध राहिलेलं असतं आणि ते पुढे जाऊन mastatis किंवा दगडीमध्ये बदलतं. तर अशामध्ये काय होतं, जेव्हा आपली गाय वेते तेव्हा तिच्या सडातून गाठी येणार किंवा समजा आपलं तिच्या सडातून काय काय दूधच कमी येतं, तिची जी दुधाची लाईन असते तीच बंद असते. तर अशामध्ये सुद्धा आपण Mastienza कॅप्सूलचा वापर करून आपल्या गायचं जे गेलेलं दूध आहे ते परत आणू शकतो. अगदी जर साध्या भाषेत सांगायला गेलं तर आपण या Mastienza capsules आणि वेटमस DS या बोलसचा वापर करून आपल्या गायीमधील कसल्याही प्रकारचा mastatis हा आपले जे जवळचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून अगदी साधी अँटीबायोटिक जर त्यांच्याकडून दिली आणि त्याच्यासोबत जर आपण या टॅबलेटचा वापर केला किंवा जर आपण या बोलसचा वापर केला तर आपल्या गायींमधील कसल्याही प्रकारचा mastatis हा कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण ठीक करू शकतो. त्याचबरोबर आपल्या गायीमध्ये समजा कासेवरती जास्त प्रमाणात सूज आहे किंवा तिच्या सडांवरती सूज आहे तर अशामध्ये आपण आहे ना वेटमस DS आणि ह्या Mastienza कॅप्सूलचा वापर करून आपल्या गायींच्या कासेमध्ये जो झालेला फायब्रोसिस तयार झालेला आहे त्याला कमी करण्याचं काम हे आपण या Mastienza capsules आणि वेटमस DS या बोलसच्या मदतीने करू शकतो. आता जर याच्या डोसचा विचार केला तर आपल्याला Mastienza capsules एका डब्बीमध्ये 14 कॅप्सूल्स बघायला मिळतात आणि वेटमस DSच्या एका डब्बीमध्ये आपल्याला 12 बोलस बघायला मिळतात. गायीमध्ये समजा क्लिनिकल mastatis आहे किंवा सब क्लिनिकल mastatis आहे तर अशामध्ये आपण ह्या मस्टिएन्झा कॅप्सूल जे आहेत त्या सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 या प्रमाणात देऊ शकतो. आणि जर समजा आपल्या गायीमध्ये क्रोनिकल mastatis आहे किंवा आपल्या गायच्या सडातून पाणी येत आहे किंवा तिच्या कासेवरती जास्त सूज आहे, फायब्रोसिस आहे, तर अशामध्ये आपण मस्टिएन्झा कॅप्सूलचा पहिला डोस म्हटलं तर सकाळी 3 कॅप्सूल आणि संध्याकाळी 3 कॅप्सूल आणि दुसऱ्या दिवसापासून रेग्युलर सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 या प्रकारे आपण या कॅप्सूलचा आपल्या गायींना कोर्स करू शकतो. त्याचबरोबर जर वेटमस DSचा विचार केला तर याचा कोणत्याही प्रकारचा mastatis असो, सकाळी 2 बोलस आणि संध्याकाळी 2 बोलस या प्रकारे आपण याचा वेटमस DSचा डोस देऊ शकतो. त्याचबरोबर जर शेळ्यांमध्ये जर आपल्याला mastatis असेल, फायब्रोसिस असेल तर त्यामध्ये आपण मस्टिएन्झा कॅप्सूल्स हे सकाळी 1 आणि संध्याकाळी 1 देऊ शकतो आणि वेटमस DS ही बोलस आपण सकाळी 1 आणि संध्याकाळी 1 देऊ शकतो. आणि विशेष जर सांगायला गेलं यामध्ये तर मस्टिएन्झा कॅप्सूल्स आणि वेटमस DS ह्या ज्या बोलस आहेत ह्या पूर्णपणे प्रेग्नन्सी सेफ आहेत. म्हणजे जर समजा आपल्या गाभण गायींना जरी mastatis झालेला आहे आणि अशा वेळेला बरेच अँटीबायोटिक दिल्यानंतर आपल्या गायींना अबॉर्शन होण्याची शक्यता असू शकते, तर अशामध्ये सुद्धा आपण मस्टिएन्झा कॅप्सूल्स आणि वेटमस DSचा या बोलसचा वापर करून आपल्या त्या गाभण गायींमधील कसल्याही प्रकारचा mastatis हा लवकरात लवकर आणि कमी खर्चामध्ये बरा करू शकतो. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मस्टिएन्झा कॅप्सूल्स आणि वेटमस DS या बोलसविषयी संपूर्ण माहिती कळाली असेल. आणि जर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, त्यांचं निरसन मी कमेंटच्या माध्यमातून नक्कीच करण्याचा प्रयत्न करीन. तर पशुपालक मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या Pashudhan Aishwarya चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले जे महाराष्ट्रातील तमाम पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की त्यांच्याही ज्ञानात त्यामुळे भर पडेल. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.